नमस्कार, माझं नाव आहे श्याम भुर्के. बँक ऑफ महाराष्ट्रमध्ये मी अडतीस वर्ष सेवा केली. त्यातले काही प्रेरणादायी प्रसंग सांगतो आहे आणि त्याचं नाव ठेवलं आहे आम्ही आनंदाचं ए टी एम. या मालिकेत ही कथा सांगतो आहे. क्लर्क म्हणून जरी लागलो असलो तर banking is two in one हे कायम मनात ठेवलं होतं. वन it is employment, नोकरी, and two it is paid social work. ही समाजाला सेवा द्यायची संधी आपल्याला मिळते आणि त्याच्यासाठी पगार जमा होतो आहे, ही नेहमी वृत्ती होती. त्यामुळं मी अधिकारी लगेचच झालो. कोल्हापूरला गेलो आणि कोल्हापूरच्या रिजनल ऑफिसने मला सांगितलं की तुम्हाला आता किर्लोस्करवाडीला मॅनेजर म्हणून जायचं आहे काही दिवसासाठी, तिथल्या मॅनेजरना रजा हवी आहे. मी म्हटलं जातो. किर्लोस्करवाडीला मी पोचलो. त्यावेळेला पाहिलं तर अरे हे गाव म्हणजे इतर गावापेक्षा वेगळंच आहे. या संपूर्ण गावाला एक कंपाऊंड आहे आणि जसं इतर देशामध्ये जाताना आपल्याला पासपोर्ट, विजा तसं इथं सांगायला लागतं आहे आणि पुरावा दाखवायला लागतो मी बँकेत आहे, तर ते तो सुरक्षा रक्षक आत घेतो आहे. तिथूनच सुरुवात झाली आणि आत बघतो तर प्रत्येक घराला लॉन आहे, कडेला असं बांधलेलं कम कुंपण आहे, त्याच्यावर फुलं आहेत, म्हणजे बगीच्याचंच गाव आहे असं मला ते जाणवलं. आणि मग त्या जाणीवेतनं माझं स्मृती जाग्या झाल्या. अरे ही आपली आपल्याला आवडणारी बँक ऑफ महाराष्ट्र याचे एक काळ चेअरमन कोण होते तर ते शंतनुराव किर्लोस्करही होते. ह्या किर्लोस्करांची ही बँक आहे आणि त्यांचं कॅक्टस अँड रोजेस मी वाचलेलं होतं की गुलाब आणि निवडुंग, त्यातल्या कथा सगळ्या डोळ्यापुढे यायला लागल्या. सुरुवातीच्या काळामध्ये हे सगळं माळरान होतं, तिथं नुसते निवडुंग होते आणि साप वगैरे असे फिरत होते. तिथल्या एका पडक्या धर्मशाळेत त्यांनी उभं राहून हे कार्यालय सुरू केलं आणि एवढे अफाट दुनिया उभी केली किर्लोस्करवाडी.
त्यांचे वडील लक्ष्मणराव किर्लोस्कर यांनी तर महात्मा गांधींना ते दाखवायला बोलवलं होतं आणि सगळ्या परिसरातले लोक जमा झाले होते आणि व्यासपीठावर महात्मा गांधी आणि किर्लोस लक्ष्मणराव किर्लोस्कर दिसत होते. तेव्हाचा एक किस्सा आठवतो की बसलेल्यातला एक शेतकरी दुसऱ्याला म्हणत होता, अरे हे कोण आहे तिथं बसलेलं? तर ते म्हणाले, जे गांधी टोपी घातली आहे ना तो किर्लोस्करचा म्हातारा आणि बिन गांधी टोपीवाला तो गांधी बाबा. हा, काय काय आठवणी यायला लागल्या. म्हणजे मला ते काही तणाव नव्हताच, मी मॅनेजर आता काय होत आहे, अरे काय किर्लोस्करवाडी हे आहे, छान. आणि मग मला कळलं की उद्या मी कामाला सुरुवात करतोय, हा इथला पगाराचा दिवस आहे आणि पगाराच्या दिवशी प्रचंड गर्दी होते. मग मी मानसिक तयारीत राहिलो आणि मला सहकारी म्हणून एक अधिकारी मिळणार होता, असं होताच तिथे. म्हटलं आज तो आणि मी मिळून करू, त्याला काय हरकत नाही. तिथल्याच कॅन्टीनमध्ये मी सकाळी लवकर आठलाच भरपूर नाश्ता करून घेतला, कारण जेवायला वेळ मिळेल न मिळेल म्हटलं काय. आणि बँकेत आलो तर बँकेच्या बाहेर जी फरशी होती त्याच्यावर खडून चौकोन आखत होता शिपाई. म्हटलं अरे काय काय चाललंय काय? तो म्हणला आता गंमत बघा साहेब, तुम्ही नुसतं थांबा. आणि सगळे त्यांनी काय केलं, त्या चौकोनामध्ये एक ते पन्नास, एक्कावन्न ते शंभर असे सगळे पन्नास पन्नास पन्नासचे असे चौकोन आखले सगळे. आणि लोक त्या पासबुक आणि आत विड्रॉल टाकलेले त्या चौकोनात पासबुक टाकून का कामावर जात होते. म्हणजे काउंटरवर येऊन टोकन घेणं हा प्रकारच नाही तिथंच. ते म्हणे काउंटरवर एवढ्या लोकांचं होऊच शकत नाही, म्हणून त्यांना ते बाहेर चौकोनात टाकायचे आणि मग तो ट्रेमध्ये एक एक गठ्ठे घेऊन यायचा आणि मग आत त्याचं पोस्टिंग करत बसायचं. म्हटलं औरच आहे. आणि ते काही गठ्ठे संपेनातच, बघतोय तर लोक टाकतायत टाकतायत आणि तेवढ्या वेळात पळतायत. असं बँकिंग म्हटलं मी कधी पाहिलं नव्हतं, हा नवीनच अनुभव आहे मला. आणि ते पुढ्यात यायला लागलं. प्रत्येकाची विड्रॉल बघायची, बरोबर लिहिलं आहे ना बघायचं, अंक अक्षरी सही, मग ती तपासायची त्यावेळच्या पद्धतीप्रमाणे आणि पेमेंटला सोडायचं. मी करतो तर म्हटलं हे सगळं माझ्याकडे काय येतोय, तो अधिकारी कुठं आहे? तर त्या अधिकाऱ्याला हा त्रास असतो या दिवशी हे जाण माहिती असल्यामुळं त्यानं बाजूच्या पोस्टात जाऊन मला तार केली होती की मला आज तब्येत बरी नसल्यामुळं मी येत नाही म्हणून. म्हणजे मी नवीन कामाचा हा कितीतरी मोठा ओघ येणार आणि मदतीला तो अधिकारी नाही. पण मी म्हटलं की अरे ते माळरानावर शंतनुरावांनी उभं केलं होतं त्यावेळेला किती त्यांना श्रम पडले असतील.
त्याच्या पुढे काहीच नाही आहे, आपण आज करायचं. काही मला त्रास होतोय, तो कुठं आहे काय, मी अजिबात बोललो नाही आणि काम करत राहायचं, काम करत राहायचं. त्याच्यात ते I B C म्हणून प्रकार असायचा, इन्वर्ट बिल फॉर कलेक्शन, म्हणजे आलेला माल आहे तो सोडवून घ्यायचा आणि त्याचं इतर ब्रँचला बघायचं, एक यायचं, दोन यायचं, यांनी पत्त्याचा कॅट असतो तसंच आणून दिलं. कंपनीला म्हणले एवढे माल, कारण किर्लोस्करांचा व्यापार मोठाच व्यवसाय, ते आणून दिलेलं. म्हटलं ठेवा इथे, करतो. नाही म्हणायचं नाही, म्हटलं जे येईल ते. टेबल सर्व बाजून भरलेलं होतं, काम चालू होतं, चालू होतं. जेवणाची वेळ केव्हा होऊन गेली हे माझ्या लक्षातही आलं नाही, पण मी नाश्ता केलेला होता, चाललाय. मध्ये कधीतरी एकदा चहा घेतला आणि पाहतो तर पाच वाजले. काउंटर दोन अडीचला बंद व्हायचं आहे तरी पाच वाजले ते चालूच आहे. आणि एक एक जण त्याच्या सोयीने येतोय, तो पेमेंट घेऊन जातोय. म्हटलं पाच झाले, आता सात वाजले. हा प्रथमच अनुभव होता असा की मी अजिबात हलत नाही तिथं, आणि ते करत राहिलं, करत राहिलं. म्हटलं आता तरी किती आहेत? ते म्हणे अजून आहेत, बरेच आहेत. म्हटलं काय मग? ते म्हटले काही जण इथं गर्दी आहे म्हणून घरी जाऊन मग परत येतात घ्यायला त्यांच्या त्यांच्या सोयीने. असं करत रात्रीचे अकरा वाजेपर्यंत पेमेंट केली. सकाळी जे नऊला मी खुर्चीत बसलेलो. मग याचा मला त्रास झाला का मी विचार करतो, तर अकरा वाजेपर्यंतसुद्धा सगळ्यांनी पेमेंट नेलेलीच नव्हती ज्यांनी फरशीवर टाकले होते ते. मग कॅशियरला म्हटलं आता हे कसं काय करायचं? तो म्हटला त्याची पद्धत माहिती आहे, आपण एका ट्रेमध्ये ते ठेवतो आणि तेच तिजोरीमध्ये तो ट्रे ठेवून देतो, त्यामुळं कॅश आपली आपल्याकडं आहे तेवढं होतं आणि दुसऱ्या दिवशी त्यांना ती देतो. म्हटलं हे सगळं झालं. ती इन्वर्ट बिल कलेक्शनची झाली होती. मला इतका शारीरिकदृष्ट्या पाहिलं तर सगळी क्षमता संपली होती, पण मी म्हटलं आपण काय हटायचं नाही मागं, काम हे करत राहायचं. आणि म्हणून किर्लोस्करांनाच आठवत राहिलो की तुम्ही असं उभं केलं आहे तर तुमच्या इथली ब्रँचसुद्धा मी अशीच करेन. आणि त्या ब्रांच त्यांनीसुद्धा वैभव केवढं केलं होतं. बाहेर सबंध ब्रांचला लॉन होती. भारतातली बँक ऑफ महाराष्ट्राची जी एकमेव शाखा होती की ज्याला असं लॉन होतं, आणि भारतातली बँक ऑफ महाराष्ट्राची पहिली ग्रामीण शाखा म्हणून ती एकोणीसशे पासष्टला उघडली होती. मला आमचा तो मध्येच पाहिलं की कॅलेंडरवरचा तो लोगो दिसायचा आणि त्या लोगोमध्ये दिसायचं स्तंभयो रुबयोमध्ये दीपमाला विराजती महाराष्ट्रदी कोशस्य, आणि खाली त्या लोगोत मुद्रेय लोकमंगला, ही मुद्रा लोकांच्या कल्याणासाठी आहे हे मनात आहे. आणि हे ठेवल्यावर आपल्याला श्रम जाणवत नाहीत. आपण गणेशोत्सवामध्ये काम करतो, रात्री दोनपर्यंत करतो ना, का तर हा माझा गणेशोत्सव आहे, तिथं कुठं काय म्हणतो. तसंच हे मला शाळेतलं, महाविद्यालयातलं, इतर सामाजिक यातलं ट्रेनिंग असल्यामुळं मी अजिबात हे झालं नाही. आणि कुठंही एखाद्यानं नाही तर सारखे फोन लावले असते रिजनल मॅनेजरना, अहो इथं इतकं आहे काम आणि हे नाही, तो ऑफिसरही रजेवर गेला आहे, त्याला पहिलं फायर करा. काही नाही, त्यालाच वाटलं पाहिजे की आपण नवीन आलेला माणूस असताना सुद्धा कसं रजेवर गेलो. त्याला दुसरे दिवशी तो आल्यावर मी एका अक्षराने बोललो नाही, काल काय झालं बा. मी म्हटलं काय म्हणते तब्येत बरं आहे ना म्हटलं, असं तरी तुम्ही आलात आज, हे विशेष आहे म्हटलं तुम्हाला असं. म्हणजे त्यालाही जाणवेल हे तुम्हाला जे नेतृत्व गुण येतं ना ते अशा संयमी स्वभावानं येतं की माझ्यातलं संयम आहे, माझ्यातली सोशिकता आहे, ती मी कधीही सोडू दिली नाही. अशा गोष्टी ज्या घडल्या त्या सांगितल्या तर आणि प्रेरणा मिळते. तुम्ही त्या सांगत राहा आणि हे जास्तीत जास्त शेअर करत राहा आणि आपल्या सबंध समाज हा कसा प्रेरणादायी होईल हे पाहत राहा. धन्यवाद.